दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जय जय राम हरे जय जय राम हरी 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 जय.
पाऊले चालती पंढरीची वाट. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकारामांचा जयघोष करत वारकऱ्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. टाळ मृदुंगाचा गजर, पालखी मार्गावर आकर्षक फुलांची सजावट, पताके, रांगोळी अशा उत्साहामध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे सातपूरकरांनी जोरदार स्वागत केले. पपया नर्सरीपासून ग्रामस्थांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. सातपूर येथील प्राचीन मारुती मंदिरात समस्त सातपूरकरांनी निवृत्तीनाथ महाराज पादुका पालखीचे पारंपरिक पद्धतीने पूजन करत स्वागत केले. पस्तीस दिंड्यांनी या पालखीत सहभाग घेतला असून सातपूरच्या मारुती मंदिरात या पालखीचा पहिला निवास मुक्काम राहिला. यावेळी वारकऱ्यांसाठी महाप्रसाद व त्यांच्या मुक्कामाची सोय करण्यात आली आहे. यावेळी police आयुक्त संदीप कर्णिक, मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, आमदार सीमा हिरे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी वारकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळाला. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.